काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंना मला सांगितलं पाहिजे की सरकार नालायक अजिबात नाही. हे सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, सामान्य जनतेच्या प्रश्नावर आणि विकासाच्या प्रश्नावर काम करत आहे. नालायक आहे तर विरोधी पक्ष नालायकाच्या भूमिकेत काम करतोय. कधीच विरोधी पक्षानं आतापर्यंत विकासाच्या प्रश्नावर चर्चा केली नाही, शेतकऱ्याच्या प्रश्नावर चर्चा करत नाही. केवळ व्यक्तिद्वेषाचं राजकारण आणि विरोधाला विरोध म्हणून राजकारण करतोय. राहिला प्रश्न, तुम्ही म्हणता की खंडणी वसुलीचा. मला पटोलेंना विचारायचं की तुम्ही विधानसभेचे सभापती असताना या राज्याचे गृहमंत्री 100 कोटीच्या खंडणी वसुलीमध्ये जेलमध्ये गेलेले आहेत. Maharashtra तील जनता विसरलेली नाही आणि तो इतिहासही जमा नाही. तुमचे गृहमंत्री जेलमध्ये जातात आणि तुम्ही नैतिकतेच्या गप्पा आम्हाला शिकवतात. लक्षात घ्या, बिनबुडाचे आरोप करण्यापेक्षा सकारात्मक विचाराने काहीतरी बोलला तर तुमचं अस्तित्व विरोधी पक्ष म्हणून तरी या राज्यामध्ये दिसून येईल.